दिसलं की अंड उचलत म्हणून समजा. मी पण त्यातलाच आहे, पण जरा धाकच आहे. गावची यात्रा आलेली आहे. सकाळपासून एकटा बडबड करतो, मित्रमंडळीचा काही तपास नाही. मित्रमंडळी गेली कुठं? राम राम.
अरे राम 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 राम. आपण जमलो तिघ जण. गावच्या यात्रा जवळ आली.
बरोबर आहे.
आपण आपल्या तिघात चौथा आणि शहाणा हुशार माणूस दीपक नांदवळकरला ताबडतोब बोलून घेतो.
कोण?
राम राम.
राम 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 राम.
कसं काय बरं चाललंय ना?
बरं चाललंय.
नाही काय विषय चाललाय?
अरे गावची यात्रा जवळ आली.
अरे यात्रा जवळ आली, यात्रेला लागतो खिशामध्ये पैसा. आपल्या दोघा दोघांच्याकडे पैसा आहे का?
नाही.
आपल्या गावातलं पोरग मुंबईला गेलं, भरपूर त्यानं पैसा कमावलाय.
कोण रे?
अरे जितेन्द्र नांदवळकर, त्याला फोन केला, 2 मिनिटांनी इथेच बघतो.
अरे हा र. नमस्कार नमस्कार. वा,
100 वर्षाचा का आयुष्य आहे तुला?
काय रे, काय झालं?
नाही नाही का आता तुझं ध्यान काढलं होतं, पण तुझं तोंड हाणलं पाहिजे.
बर. कोण का?
नाही ना, मुंबईला गेला तर मित्रांना विसरलास,
ए, कोण म्हणलं मित्रांना विसरलोय?
पैसा आला की तू विसरलास.
अरे मी तुम्हाला म्हणलं होतं माझ्याबरोबर मुंबईला चला.
पैसा आला की माद आला.
हा काय झालं?
एकानं तरी माझं ऐकलं का रे? अरे एकटा मुंबईला गेलो, इतका पैसा कमवला, पैसा ठेवायला जागा नाही.
बर, काय सांगतो?
मग मी डोकं चालवलं,
काय
काय केलं?
इन्कम टॅक्सची रेट पण नाही म्हणून मी तो सगळा पैसा आपल्या गावाकडे घेऊन आलो आणि सगळ्या पैशाची चिल्लर केली आणि ती सगळी चिल्लर शेतामध्ये बांधत पुरून टाकली.
बर, हो, चिल्लर बघा.
चिल्लरीचे बांध घातले.
चिल्लरीचे बांध लगा माझ्या वावराला लगा बांधायला साधा लगा दगडी मिळेना आणि खुशाल मग तुला का चिल्लरीचे बांध घातले
मग हा,
आता तुझ्या बांधाला दगड मिळाला, तू एक काम कर, तुझी घरची बायका पोरं नेऊन त्या बांधात पूर.
काय रे? बांधात.
तुझ्या आईचं दळीत राहायच्या.
अरे माझी बरोबरी करतोयस तू.
हा
अरे थोडा पैसा आहे का? अरे कोट्याधीश आहे मी, कोट्याधीश.
मग
मग कोट्याधीश आहे.
कपडे लय भारी घेतले रे.
हा, अरे साधी सुधी कपडे नाहीत तुमच्यासारखी, काय हित हित कपडे घेत नाही मी.
मग
मग
याला सांग कुठले कपडे घेतात?
अरे पुण्याचा जुना बाजार.
जुन्या बाजारातले, जुन्या बाजारातले कपडे घालतोय.
अरे ती नाही का जुन्या बाजार शेजारी नवीन दुकान झालंय कॉटन किंग.
Cotton king. अरे 2000 रुपये नुसता ड्रेस घालतो.
होय, पण पायात बुट सगळं भारी झालं असतं.
हा, मग बूट काय मला घेता येणार?
मग
आला का बूट? बूट गेलो कोणीतरी.
नोकर चाकरच पायात बुट घालाय बाळा.
हा, थोडा पैसा आहे का?
चिल्लरीचे बांध आहे त्याचे. मग
ए जितू, अरे तू घर बांधाय काढलं म्हणजे
हा, घर माझ्यासारखा माणूस घरात राहतो का?
मग रे
कुठं राहतो रे?
पुलाखाली
पुलाखाली. मी पुलाखाली राहतोय.
काय नाही, उड्डाण पुलाच्या बाजूला नाही का जागा घेतली तू?
बंगल्याचं काम चाललंय, 25 लाखाचा नुसता पायाच आहे.
मग आणि तो बंगला,
बांगला बांधील कुणीतरी.
अरे बाबा कॉन्ट्रॅक्ट दिलंय त्यानं. मग
अरे थोडा पैसा आहे का? चिल्लरीचे बांध आहेत आपल्या वावरात. 2 वर्ष झाली लग्नाला, लगा तुम्ही लग्नाला आला नाही. बायको इतकी सुंदर आहे, बागात अशी बायको नाही अशी बायको केली.
मग
काय बोलतो?
अरे तिनं जर पान खाल्लं का नाही पान, दीपक कुठं दिसत रे?
हा,
हे काय खाली
खाली.
वरण पान खाल्ल्यावर खाली दिसत.
अरे खाल्लं पर्स मधनं पान काढतील तोंडात घालती.
मस्तानी मस्तानी
याची बायको मस्तानी म्हणल्यावर ह्यो
ह्यो बाजीरावच्या पोटचा काय बोलतोय?
काहीतरी सांगतो त्याला.
अरे वडिलांच्या पोटाला नाही आलोय आजोबा तू बाजीराव.
गपरे. अरे लय खर्च केला लग्नात, 15 लाखाचं जेवण चारलं होतं गावाला.
लग्नाला कशाला 15 लाखाचं जेवण.
मग
तुम्ही नव्हता बरं का लग्नाला?
बर बर
मी लग्नाला होतो. अरे काय ते पाची पकवानाचं जेवण, ते लाडू लाडू प्युअर तुपातले.
हा हा काय सांगतो?
बर
जेवता जेवता कुत्र्याची लागली कळवण.
बर
मला काय राग आला, त्याचा लाडू उचलला, त्या कुत्र्याला फेकून मारला.
हा बर
एका फटक्यात कुत्र गेलं.
खलास.
पण लाडू का नाही कुठला बुवा?
फुटला त्या आईचा हराम करू तुझ्या. काय सांगतो कसं होतं?
पुऱ्या पुऱ्या काय त्या गावरान तुपातल्या पुऱ्या.
हा
आणि एका पुरीला चौघ जण घटलं होतं.
बर.
झटले होते, तुटली.
पुरी काय तुटली नाही बुवा.
अरे ह्यातून निवद मागून आणला असत्या.
अरे तो नव्हता रोशन विचार.
कोण होता? ए माझं पोरग सांगत होतं 1.5 लाखाचं नुसतं बेसनच होतं.
हा बेसन होत, बेसन. लग्नात बेसन असत का?
आणि मग ते पिवळं पिवळं काय होतं?
अरे तो आम्रखंड होता.
आम्रखंड होय.
काय
अरे 2 वर्ष झाली लग्नाला.
बर
लग्नाला 2 वर्ष झाले.
मग काय लका असल्या गोष्टी कुठे विचारतात का?
अरे काय बरोबर आहे का नाही?
लग्नाला 2 वर्ष झालेत म्हणल्यानंतर पोर सांग.
काढील कुणी बी.
ए अरे तो काय कोणी बी म्हणतोय लका बायको काय गावात पोरच काढाय सोडायची मला.
जाऊ दे मरू दे.
हा हा रोज नाही नाही, तुम्हाला अक्कल आहे का?
जितो काय होतंय बरं?
काय नाही बरोबर आहे.
गावची यात्रा जवळ आली, यात्रेचं नियोजन करायचं ही बाकीचा फापट बसायला कोणी सांगितलंय?
हा बरोबर आहे.
एक काम करा, आपले आपण जमले 5 जण, आपल्या 5 जणांच्यात कमिटी होत नाही, मुराबी माणसाला बोलून घेऊ.
काय रे? बर नाही मोठा माणूस पाहिजे. कोण?
वसंतराव नांदवळकर.
बस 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 बस.
ओ वसंतराव.
आले की वसंतराव, फोन केला होता मी त्यांना.
बरेच मित्रमंडळी, काय विषय काय झालेला आहे?
अहो यात्रा.
यात्रा
यात्रेचं नियोजन तरुणांनीच करायचं, आम्ही भाग घेणार नाही.
बर चालतंय.
अहो तरुण मंडळाला कळलं पाहिजे.
नाही कळलं पाहिजे, बरोबर आहे.
आता तुम्हीच पुढे चालवायचं, पण अजून तुम्हाला अनुभव नाही.
बस बस बस.
नाही ना
नाही बरोबर.
माझ्यासारखा मुरब्बी माणूस तुमच्या पाठीशी असला घाबरायचंच कारण नाही.
नाही नाही
प्रत्येकानं काम वाटून घ्या.
चालतंय.
माळी तुमच्याकडे काम देवाची पालखी छबीना, देवाचा लय नाद.
बोला कुठलं? हा हा ठीक आहे बरोबर.
काय सांगताय?
काय मागच्या वर्षी पालखी नाचावली, अजून देव गावलं नाही.
असं गावलं नाही म्हणजे काय?
दारू पिऊन पालखी भडव्यानं गटरात पाडली, देव गेलं गटरात न वाहून, हे रातभर गटरात चिकुल चिवडीत होत.
बर गावलं
गावला का देव?
देव नाही गावलं, डुकराची दोन पिलं गावली, ती काकत धरून त्यांचं मुख घेत फिरत होता.
मग पेल्यावर तो काय करेल सांगता येत नाही.
हा मी आवडतो ते
दारूवारी सगळे बोंबा बोंब करतोय.
तर काय
तुमच्याकडे काम ढोल लेझिम, ढोलाला एक नंबर.
काय हो? हा ते आपल्याकडे जास्त राव. हा मग सांगा ना.
काय सांगतोय?
त्यांनी कमरेला ढोल बांधला, फोडणारच,
हा
वाजून मग
वाजवून नाही, असा डोसलून तो काय डोंबाला वाजवतोय, तो पानं फोडतो.
काय
काय तुम्ही सांगताय, माझी बदनामी करताय.
काय झालं?
एकतर पातळ पान आणताय, अहो जाड पान आणा, जाड.
बर,
पान जाड पाहिजे.
तुम्हाला फायबर टिकणार नाही.
ना
तुमचे हात म्हणजे असे म्हशीच्या फोद्यावर हात आणल्यागत हाणताय तुम्ही.
हा
फार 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 नाजूक वाजवलं का?
नाजूक वाजवा की नाजूक वाजवा, असं फकाळांग फकाळांग. बर, तुमच्याकडे काम कुस्त्यांचा आखाडा.
चांगले का माझ्याकडे? एक नंबर.
काय वसंतराव, पंचकृषीत काय गावाचं नाव घालवायचं का तुम्हाला?
कुस्त्या काय झालं
ह्याला काय कुस्त्यातलं कुसाळ कळतंय?
नीट बोल बरं का, तू सांगतो नीट बोल.
काय आलं?
मी सांगतो,
काय आलं?
हा त्याला समजून सांगा.
तुम्ही कुणाबद्दल काय बोलताय कळतंय का?
काय आलं?
अहो यांचं घराणं म्हणजे आपल्या गावातलं एक नंबरचं बांडगुळ.
बांडगुळ घराणं.
हा याला सांगा रे, याला सांगा
हे बांडगुळ आहेत का? काय बोलावं कळतंय का यांना?
काय याला?
बांडगुळ आहेत हे. यांच्या अक्करमाशा आवलत आहे, कवाड्या वगळीनं काढलं ह्यांना. काय बोलावं कळतंय का?
अहो तो एकदा बोलला तुम्ही फक्त सून हाणायला लागला माझी.
आणि बांडगुळ म्हणतायत. अहो यांचं घराणं म्हणजे पैलवान घराणं.
पैलवान
बर,
यांच्या आजोबा वडील एक नंबर पैलवान.
काय सांगताय?
याच्या बापाच्या कुस्त्या मी पाहिलेल्या आहेत.
बर, हा, मग
आयुष्यात याच्या बापानं पैलवान कधी पाडला नाही, असा बोकांडी घेऊनच पळायचा. डावच विचित्र.
बर,
एकदा आखाड्यात पैलवान त्याच्या बापानं बोकांडी घेतला आणि बुई धरली, नक्या रवल्या उठतच नव्हता.
हा, बर, कधी उठायचा?
आखाडा तुडवून गेल्या उठायचा.
हे कुठला डाव?
ते गोरपड्या डाव नक्या रवायचा. आणि यांची शेवटची कुस्ती, काय कुस्ती यांनी मारली.
शेवटची कुस्ती माझी.
बर
अहो खान तशी माती आजोबा पंजोबाच्या मागे यांनी चालवलेलं.
बर बर,
अहो आखाड्यात यांच्या बरोबर पंजाबचा पैलवान जावा यांच्यावर
हा, उठला.
काय तो?
नाही, अरे उठला उठला.
अरे उठला बंबल का उठला?
अर्धा तास दोघांची खालवर चाललेली, कुणीच कुणाला ऐकायला तयार नाही.
खालवर झालेली खालवर ऐकत नव्हतो.
शेवटी त्या पंजाबीने यांना डावात खाली घातलं, त्यांनी खालून डाव केला.
हा
उठला.
हे त्याच्या जांगाडात चावलं. जेव्हा पैलवान पळाले ते गावलंच नाही.
अहो तो माझा डावचा नाव
ते असा डाव असतो का जे जांगाडात चावायचा? त्याच्या दुसऱ्याच तोंडात आला असतं म्हणजे काय केलं? हे रडीचा डाव खेळतोय, रडीचा डाव.
तरी म्हणलं यात्रा संपल्या, ह्यो 7-8 दिवस घरी जेवला का नाही?
तीच खातो तो, तीच खातो हराम.
आता महत्वाचं काम राहिलं वर्गणी. तुम्ही सगळ्यांनी मिळून गावाची काढायची
हा काय
ए, गावाची काढायची.
वर्गणी. वर्गणी
अहो
वर्गणीचं नाव घ्या ना.
अरे काढायची म्हणल्या वर्गणीच काढायची, दुसरं काय काढतात?
हा
कोण तुम्हाला हात लावून देणार आहे?
कोण हात कसा हात लावून देणार?
वर्गणी पैसे.
जाताना पानं घेऊन जा, वहीची पानं.
कोणा?
अहो त्यांना वेगळंच वाटतंय,
हा हा
काय काय दाड्या करायच्या का?
त्यांना वाटतंय बिलड पान.
वहीची पानं घेऊन जा, नाव मांडा, आकडा टाका, टोटल मारा. गावाला हिशोब देता आला पाहिजे. काळे पांढरे निवडा,
काय काय मारे
अरे आपल्या गावात किती आडनावाची माणसं आहेत. हे काय आम्ही पांढरे, हे खवडे, ते मांडे, ते बुलचुंगे.
वेगवेगळा हिशोब द्या. आणि जो वर्गणी देणार नाही ग्रामपंचायत मध्ये आणायचा, खांबाला बांधायचा आणि हिसकायची खिशातून वर्गणी जबरदस्तीनं.
हा आणायचा बांधायचा काय
आणि तुटले तरी चालतील,
अरे काय
तुटले तुटले
गावाचे त्या माणसाचे संबंध तुटले तरी चालतील. हिसका.
हिसका.
एक काम करा, आपल्या गावचं कुलदैवत महादेवाच्या मंदिरामध्ये आपण सर्वजण जाऊ, गावाची मीटिंग घेऊ, सर्वांच्या विचाराने काय करायचे ठरवू.
चालते. बर.
शुभ कार्याला नारळ फोडून सुरुवात करू.
चालते.
चला मंदिरात.
सुस्वागतम.